नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आज बाहीचं कटिंग बघूयात. 7 इंचाची बाही आहे आपली आणि ही बाही जी आहे ती आपली 34 साईजसाठी बाहीचं कटिंग आहे. तर त्यासाठी तुम्हाला कुठल्या ट्रिक आणि टिप्स वापरायच्या आहेत ते तुम्हाला मी इथं सांगणार आहे. तर परफेक्ट असं बाहीचं कटिंग आपण बघूयात. तर सर्वात अगोदर आपल्याला पेपर घ्यायचा आहे, फोल्डिंग आणि बंद बाजू जी आहे ते आपल्या साईडला करायची. बंद बाजूवरती नेहमी उंची टाकायची आणि खुल्या बाजूवरती दंडघेर टाकायचा आहे. तर नेहमी प्रश्न पडतो की दंडघेर किती घ्यायचा, कॅप हाईट किती घ्यायची, कॅप हाईट साईजनुसार घ्यायचं का उंचीनुसार घ्यायचं आहे, ते आपण इथं बघणार आहोत. तर सर्वात अगोदर आपण हा ब्लाऊज कुठल्या कशासाठी तयार करत आहोत, म्हणजे अस्तरसाठी का बिगर अस्तरसाठी हे बघायचं आहे. बिगर अस्तरचा ब्लाऊज आहे आपला हा. बिगर अस्तरचा ब्लाऊज असेल तर आपण ह्यामध्ये 1.5 इंच मिक्स करायचा आहे. तुम्ही नेहमी कुठल्याही साईजचा ब्लाऊज घ्या, बिगर अस्तरचा ब्लाऊज असेल तर त्यामध्ये 1.5 इंच मिक्स करा. अगोदर मार्जिन घ्यायचं आहे. अगोदर आपल्याला इथं मार्जिन घेतल्याच्या नंतर आपल्याला हे आपण मार्जिन घेतलेलं आहे. मार्जिन घेतल्यानंतर आता आपण ब्लाऊजचं उंची घ्यायची आहे. बाहीची उंची आपली 7 इंच आहे, म्हणजे तयार 7 इंच आहे. त्यामध्ये आपण 1.5 इंच मार्जिन मिक्स केलेलं आहे, 7 इंच घेतलेलं आहे. तर आता आपण उंची घेतलेली आहे. तर आपण आता बाहीची रुंदी घ्यायची आहे. रुंदी घेताना नेहमी छातीचा चौथा भाग घ्या, म्हणजे तुमची बाहीची रुंदी जी आहे ती परफेक्ट येईल. बाही जोडताना कमी पडणार नाही. तुम्ही नवीन जर ब्लाऊज शिकत असाल तरीही तुमची बाहीची रुंदी बिलकुल कमी पडणार नाही, परफेक्ट बाहीची रुंदी येईल. म्हणून तुम्हाला इथं काय करायचं आहे, 34 साईजचा ब्लाऊज आहे आपला, तर 8.5 इंच आपल्याला इथं बाहीची रुंदी घ्यायची आहे. बरोबर इथं आपण 8.5 इंच घ्यायचं आहे. इथंही आपण इकडच्याही साईडला 8.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. दोन्ही साईडला 8.5 इंच घ्यायचं आणि मार्किंग करायचं. बॉक्स बनवायचा आहे 8.5 इंचाचा. तर हे जे आहे ते आपण मार्किंग करून घेऊयात अशा पद्धतीनं. आणि हे मार्जिन पण आहे ना, आपण त्यालाही मार्किंग करूयात, म्हणजे आपल्या लक्षात येईल. हे बघा, हे आपलं शिलाई मार्जिन आहे, ही आपली तयार बाहीची उंची आहे. तर अस्तरचा ब्लाऊज असल्यास तुम्ही अर्धा इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. बिगर अस्तरचा आहे म्हणून आपण इथं 1.5 इंच घेतलेला आहे. तर बघा, आता आपला हा बॉक्स तयार झालेला आहे. तर बॉक्स तयार झाल्यानंतर आता आपली बाही कितीची आहे, 7 इंचची बाही आहे. 7 इंचची बाही आहे तर आपण कॅप हाईट जी आहे ती 3.5 इंच इथं घ्यायची आहे. तर तुम्ही कुठल्याही साईजचा ब्लाऊज कट करताना साईजनुसार कॅप हाईट न घेता कॅप हाईट जी आहे ती तुम्ही उंचीनुसार घ्यायची आहे. म्हणजे बाहीची उंची किती आहे, आता आपली बाहीची उंची इथं 7 इंच आहे, तयार 7 इंच उंची आहे. तर त्याला कॅप हाईट जी आहे ते आपण इथं 3.5 इंच घ्यायचं आहे. 3.5 इंचावरती आपल्याला इथं मार्किंग करायचं आहे. तर कुठं कॅप हाईट घ्यायचं, तर आपण बघा बंद बाजूवरती आपण हे टाकलेलं आहे, बाहीची उंची टाकलेली आहे. इथं 1.5 इंच मार्जिन घेतलेलं आहे. तर बघा आपण कॅपाईट जे आहे ती 3.5 इंच घेतलेली आहे, म्हणजे आपण 7 इंचाच्या बाहीसाठी 3.5 इंच कॅपाईट घेतलेली आहे. तर बाही कटिंगचा चार्ट आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, तिथं जाऊन तुम्ही तो चार्ट बघू शकता. म्हणजे त्यामध्ये उंचीनुसार कॅपाईट कशी घ्यायची ते दिलेली आहे. साईजनुसार रुंदी घ्यायची आहे आणि बाहीच्या उंचीनुसार तुम्हाला इथं कॅपाईट घ्यायची आहे. तर बघा आता आपण इथं 3.5 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. तर तिथं लगेच खाली आपण 1.5 इंच घ्यायचं आहे, म्हणजे आपण ज्या ठिकाणी कॅपाईट घेतलेला आहे त्याच ठिकाणी आपल्याला बाही 1.5 इंच घ्यायचं आहे बाहीला आकार देण्यासाठी. इथंही आपण 1.5 इंच घ्यायचं आहे, मार्किंग करून 1.5 इंच घ्यायचं आहे, बरोबर. आता ह्या 1.5 इंचापासून ह्या 1.5 इंचापर्यंत आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे बाहीला. बाहीला आकार देताना बघा अगोदर आपण डॉट डॉटमध्ये आकार द्यायचा आणि त्याच्यानंतर आपण परफेक्ट असा आकार देऊन घ्यायचा आहे. तर व्यवस्थित आकार आला तर बाही आपली व्यवस्थित येते, म्हणून बघू शकता तुम्ही आपण हे असा आकार देऊन घेतलेला आहे, डॉट डॉटमध्ये आकार दिलेला आहे. आता ह्याला आपण डार्क मार्किंग करूया. बघा जास्त ही आतमध्ये यायचं नाही किंवा जास्त बाहेरही जायचं नाही, बरोबर आपण असं आलं पाहिजे. तर आता आपण दुसरा आकार द्यायचा आहे. दुसरा आकार देण्यासाठी आपण हे बघा असं द्यायचं आहे आणि हे मधलं जे अंतर आहे ते दोन्हीच्या मधलं जे अंतर आहे ते आपलं अर्धा इंच आलं पाहिजे. अर्धा इंच किंवा पाऊण इंच आलं तरीही चालेल, ह्याच्यापेक्षा कमी जास्त येऊ द्यायचं नाही. अशा पद्धतीनं आपण इथं मार्किंग करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला इथं जे आहे ते दंडघेर टाकायचा आहे. 34 साईजचा ब्लाऊज आहे तर दंडघेर आपला इथं 6 इंच आहे. 6 इंच किंवा 5.75 इंच असू शकतो, म्हणजे लुजिंग असतो कुणाचा ब्लाऊज थोडासा, कुणाचा एकदम जास्त फिटिंगमध्ये असतो, त्याप्रमाणे 6 इंच मी इथं दंडघेर घेतलेला आहे. दंडघेर घेतल्यानंतर आपण ब्लाऊजमध्ये जेवढं मार्जिन घेतो तेवढंच आपण इथं याच्यामध्येही घेत असतो. म्हणून बघा आपण आता हे जे आहे ते आता हे शिलाई मार्जिन आणि हे आपला दंडघेर, हे जे आपलं हे आता बघा काय होतं की बाहीची उंची ही बाहीच्या उंचीमधील शिलाई मार्जिन आहे, बरोबर. त्याच्यानंतर हा आपला दंडघेर आहे आणि हे जे आहे ते दंडघेरमधलं मार्जिन आहे. बाहीमध्ये 2 वेळेस मार्जिन मार्किंग करायला लागतं आपल्याला. हे जे मार्जिन आहे ते बाहीच्या उंचीमध्ये मार्जिन येणार, म्हणजे दंडघेरच्या आतमध्ये जे आपण हात शिलाईसाठी फोल्डिंग करतो ते दंडघेर, हे उंचीमधलं मार्जिन. हे जे आहे ते आपलं फिटिंगचं मार्जिन आहे. हे कशाचं आहे, हात शिलाईचं आहे आणि हे जे आहे ते फिटिंगचं मार्जिन आहे आपलं. तर अशा पद्धतीनं तुम्ही कोणत्याही साईजचा ब्लाऊज असू द्या, काय सांगितलेलं आहे, कुठलीही साईज असू द्या, बाहीची रुंदी नेहमी छातीचा चौथा भाग घ्यायचं, उंचीनुसार कॅप हाईट घ्यायचं, इथं 1.5 इंच घ्यायचं, इथं 1.5 इंच घ्यायचं आणि हे जे आकार आहे ते सेमच द्यायचे, फक्त कॅप हाईटमध्ये बदल करायचा आहे. बाकी जे अस्तरचं ब्लाऊज असेल तर अर्धा इंच घ्या, बिगर अस्तरचं असेल तर 1.5 इंच घ्या. अशा पद्धतीनं तुम्ही कोणत्याही साईजच्या ब्लाऊजचं कटिंग केलं तर तुमचा बाही एकदम परफेक्ट येईल. ब्लाऊज कटिंगचेही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत, तेही तुम्ही बघू शकता. म्हणजे तुम्हाला दोन पद्धतीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, डायरेक्ट कटोरी वाढवणे आणि सिंपल पद्धत. तर तुम्हाला जे वाटेल आवडेल ते बघू शकता, तुम्हाला जे सोपी पद्धत वाटेल ते तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर डायरेक्ट कटोरी वाढवणे, डायरेक्ट कपड्यावरती कटिंग करणे हेही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, तेही तुम्ही बघू शकता. आता आपण हे कटिंग करून मी तुम्हाला परफेक्ट कसं कटिंग झालेलं आहे ते दाखवणार आहे. कटिंग करताना अगोदर क्रॉस जो भाग आहे तो कट करायचा, त्याच्यानंतर 1.5 इंच जे आहे तिथपर्यंत कट करायचं आणि 1.5 इंचापर्यंत कट करून झाल्यानंतर आपल्याला बाहेरचा जो आकार आहे आपल्याला तो अगोदर कट करून घ्यायचा आहे. आता हे बाहेरचं कट केलं, आता बाही जे आहे ते आपल्याला उकलून घ्यायची आणि मग जो आतला आकार आहे तो कट करायचा. नेहमी अशाच पद्धतीनं बाहीचं कटिंग करायचं आहे. कटिंग हे एकदम परफेक्ट येतं आणि ब्लाऊज हे आपला व्यवस्थित बसतो, ओढणार नाही, कमी पडणार नाही बाही जोडताना, किंवा बाहीमध्ये चुना वगैरे घोळ जे काय असतात प्रॉब्लेम बाही कटिंगचे ते येणार नाही. तर बघू शकता तुम्ही आकार बघा बाहीचा, हा असा आपल्या बाहीचा आकार आला ना तर आपली बाही जी आहे ती व्यवस्थित बसते. हे बघा आपल्या 7 इंचाच्या बाहीचं परफेक्ट असं आपलं कटिंग झालेलं आहे. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअरही करा. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.